नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. ज्यांना कळ्या वगैरे करता येत नाही उकडीचे मोदकचे, त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे आणि संपूर्ण मी रेसिपी दाखवली आहे पीठ करण्यापासून. तर इथे आपण पीठ बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आधी तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, आंबेमोहर एक किलो तांदूळ आहे हा. हा स्वच्छ निवडून घ्यायचा. त्यानंतर हा आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये तांदूळ टाकून घ्यायचा. याचं पाणी अर्धा तास नितळून घ्यायचं आहे. अर्धा तासानंतर आपल्याला हे एका कॉटनच्या कपड्यावर वाळत टाकायचे आहे, सुकून घ्यायचे आहे. तर मी इथे फॅन खालीच वाळत टाकत आहे. छान असं रात्रभर मी वाळवून घेणार आहे. पूर्णपणे हे छान वाळून जातात रात्रभरात. दुसऱ्या दिवशी बघा हे छान वाळलेले आहे. तर आता आपण यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट टाकणार आहे, ते आहे साबुदाणा. तर एक किलो तांदूळसाठी मी इथे एक चमचा भरून साबुदाणा टाकत आहे. याने पारी आपली मस्त अशी मस्त लुसलुशीत बनते आणि तडा वगैरे जात नाही. तर आता हे मिक्स करून घेतलं आणि गिरणीमधून अगदी बारीक अशी पिठी दळून आणायची आहे. आपली पिठी तयार आहे. आता आपण आधी सारण बनवणार आहोत. तर इथे मी मोठं एक नारळ घेतलेलं आहे, मोठ्या साईजचं आहे हे. तर हे नारळ मी फोडून घेतलं. त्यानंतर हे आपल्याला खवून घ्यायचं आहे. तर ही अशी एक खवणी असते, तर याच्याने करू शकतो किंवा हाताची खवणी भेटते ही अशा पद्धतीची, तर त्याच्याने आपण नारळ खवून घेऊ शकतो किंवा किसून घेऊ शकतो किंवा त्याचे खोबऱ्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकतो. जी पद्धत आपल्याला सोपी जाईल त्या पद्धतीने आपल्याला खोबऱ्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी मस्त असं हे खोबरं जे आहे खवून घेतलेलं आहे. तर इथे आपण आधी मोजून घेऊया, मापाच्या कपाने मोजत आहे. तर इथे बघा तीन कप खोबऱ्याचा किस हा झालेला आहे. तर तीन कप खोबरं आपण घेणार आहोत आणि आपल्याला त्याचा निम्मा गूळ घ्यायचा आहे. तर गूळ किसून घ्यायचा आहे. तर इथे आपण गॅसवर कढई ठेवत आहोत. त्यामध्ये दीड चमचा साजूक तूप टाकून घेत आहे. तुपामुळे छान फ्लेवर येतो, तर नक्की टाका. त्यानंतर एक मोठा चमचा भरून खसखस टाकत आहे. खसखस एखाद मिनटं परतायची लो फ्लेमवर. त्यानंतर मी चार पाच काजू, चार पाच बदाम आणि चार पाच पिस्ता याचे बारीक असे काप करून घेतलेले आहे, ते टाकून घेतले ड्रायफ्रूट्स. आणि हेही आपल्याला दोन एक मिनटं परतायचे आहे, हलका रंग सोनेरी होईपर्यंत. तर हे ऑप्शनल आहे, पण माझ्या मुलाला खूप आवडतात ड्रायफ्रूट्स आणि म्हणून मग टाकलेले आहे. नाही टाकले तरी सारण छानच होतं. तर इथे मी परतून घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स, मस्त रंग हलकासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे खोबऱ्याचा किस करून ठेवलेला होता तो टाकून घ्यायचा आहे, ओलं नारळाचा. आणि ही आपल्याला लो फ्लेमवर दोन एक मिनटं परतायचं आहे, जेणेकरून याचा थोडासा कच्चापणा कमी होतो आणि याच्यातलं पाणी थोडं कमी होतं. तर हे अशा पद्धतीने दोन मिनटं खालीवर करत कंटिन्यू परतायचं आहे.
आता इकडे मी साईडला दीड कप गूळ किसून घेतलेला आहे. तीन कप खोबऱ्याचा किससाठी दीड कप गूळ घ्यायचा आहे. तर इथे गूळ टाकून घेतलेला आहे खोबऱ्यामध्ये आणि आता तो मिक्स करत जायचा आहे. तर इथे आपल्याला आता गूळ वितळेपर्यंत खालीवर करत राहायचं आहे कंटिन्यू. छान एकजीव होतं, मस्त चव येते. तर बघा मी इथे कंटिन्यू खालीवर करत आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, सोडून द्यायचं नाही. तर इथे बघा आता गूळ चांगला वितळत आहे. हे आपण अजून दोन तीन मिनटं असंच कंटिन्यू परतायचं आहे. तर आपण सारण एकदम कोरडं करायचं नाही आहे किंवा असं खूप रसरशीत राहू द्यायचं नाही, मध्यम ठेवायचं आहे. तर बघा इथे छान असं आता आपलं सारण तयार होत आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, मस्त असं रसरशीत हे सारण झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा जायफळ पावडर टाकून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून एखाद मिनटं परतायचं आणि गॅस बंद करून हे सारण आपल्याला थंड करायचं आहे. तर आपलं सारण जे आहे इथे एकदम परफेक्ट झालेलं आहे. खूप कोरडं नाही किंवा खूप रसरशीत नाही, असं मध्यम ठेवलेलं आहे बघा. आणि आता हे थंड झाल्यावर थोडं घट्ट होतं अजून, त्यामुळे आता गॅस बंद करून हे आपण साईडला ठेवणार आहोत. आता जी इथे पिठी तयार केलेली होती आपण तांदळाची, ती पिठी आपल्याला मोजायची आहे. तर मापाच्या कपाने तीन कप मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तीन कप पिठीसाठी आपल्याला तीन कप पाणी किंवा निम्म पाणी किंवा निम्म दूध असं घ्यायचं आहे. तर मी गॅसवर पातेलं ठेवलं, दीड कप पाणी टाकलं आणि दीड कप दूध टाकलेलं आहे. तर निम्म पाणी आणि निम्म दूध घेतलेलं आहे. जितकी पिठी आहे तितकंच आपल्याला पाणी किंवा दूध असं लागणार आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, एक चमचा भरून साजूक तूप टाकत आहे आणि अगदी एक टीस्पून साखर टाकत आहे. साखरमुळे छान चकाकी येते पारीला, त्यामुळे टाकलेली आहे. आणि छान असं मिक्स करून उकळी आल्यावर आपल्याला पिठी टाकून घ्यायची आहे. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे. तर एका हाताने आपल्याला पिठी टाकायची आहे आणि दुसऱ्याने असं मिक्स करायचं आहे. तर इथे लाटण्याने किंवा घोटणी असते पीठ घेरायची, त्याच्याने असं पटकन असं मिक्स करायचं आणि अशा गाठी न होऊ देता असं मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून झालं की पटकन आपल्याला झाकण ठेवून एक मिनटं गॅस लो फ्लेम ठेवायची आणि गॅस बंद करून पंधरा मिनटं हे झाकून ठेवलेलं होतं. पंधरा मिनटानंतर परातमध्ये मी हे निम्मं पीठ काढून घेणार आहे, कारण संपूर्ण जर हे केलं तर थंड होतं. थंड झाल्यानंतर मोदक पटकन होत नाही. आता मी इथे निम्मं पीठ टाकून घेतलेलं आहे अर्धं, आणि त्यानंतर आपल्याला हे अर्धं पीठ जे आहे पातेल्यातलं ते झाकून ठेवायचं आहे. उकड चांगली बसली पाहिजे प्रमाणशीर आणि वेळेप्रमाणे. तर इथे जे निम्मं पीठ काढून घेतलेलं आहे परातीत ते आता मी मॅशरने असे ते गाठी मोडून घेणार आहे. एकसारखं होतं, एकजीव होतं छान आणि गरम पण असतं, त्यामुळे सुरुवातीला आपण तांब्याने किंवा असं मॅशरने मिक्स करायचं आहे. तर बघा इथे छान मी असं करून घेतलेलं आहे आणि आता आपण हातानेच करणार आहोत. तर गरम गरम असतानाच हे थोडं पटकन चांगलं होतं, छान सॉफ्ट असं मऊ लुसलुशीत पारी करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं असतं. तर आता मी ते हाताला थोडं साजूक तूप लावून घेते आणि पटापट हे असं मिक्स करते. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ मळतो रगडून वगैरे त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलं गेलं तर आपल्या मोदकाला अजिबात तडा वगैरे जात नाही. तर बघा मी इथे मस्त असं तुम्हाला पीठ मळून दाखवत आहे. आपली उकडी मस्त पंधरा मिनटं आपण वाफेत ठेवलेली होती, त्यानंतर आपण हे सगळी प्रोसेस करत आहोत. आता इथे पीठ छान मळून झालेलं आहे. पुन्हा थोडंसं तूप लावून ही अजून दोन मिनटं मी मळून घेणार आहे. मस्त अशी सॉफ्ट लुसलुशीत आपली ही उकड तयार झालेली आहे. आता आपली उकड तयार आहे, सारण पण तयार आहे. एका बाउलमध्ये काढून छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला उकडचा एक गोळा घ्यायचा आहे. आपल्याला मोदक छोटा मोठा कसा करायचा आहे त्याप्रमाणे, आणि बाकीची जी उकड आहे ती झाकून ठेवायची, थंड व्हायला नको. आणि आता हाताला कोरडं पीठ लावून मी इथे पारी तयार करून घेते. जर अशी पारी तयार करता येत नसेल तर लाटून घेऊ शकतो, किंवा पापड पुरी करण्यासाठी जी आता मशीन येते प्रेस करण्याची अशी, त्यामध्ये आपण ही लाटी अशी प्रेस करून तयार करू शकतो पारी. तर इथे आपण अशी हाताने तयार करून घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहे. तर आपल्याला इकडे जळगावकडे ही सवय नाही आहे, त्यामुळे माझ्याही पाकळ्या खूप अशा छान येत नाही. मी सुरुवातच केलेली आहे हे शिकण्याची. तर बघा अशा पद्धतीने मी प्रयत्न करत आहे. तर आपल्याकडे कसं तळणीचे मोदक करतात, त्यामुळे इकडे हे वर्षातनं एखाद वेळा केले जातात मोदक उकडीचे. तर मी एक तुम्हाला अशी करून दाखवते आहे. तर ही आपली पारी अशी तयार झालेली आहे वाटीप्रमाणे. यामध्ये आता एक चमचा भरून सारण मी टाकून घेणार आहे आणि सगळ्या कळ्या एका दिशाने करून घ्यायचं आणि असा हलका हाताने सगळं जवळ करून मोदक असा दाबून घ्यायचा आहे. बघा मस्तच. तर अशा पद्धतीने ह्या कळ्या होतात. तर तुम्ही अशा पद्धतीचे मोठे मोदक केले तर साधारण पंचवीस ते सव्वीस मोदक तयार होतात. पण मी इथे मोदक मोल्ड असतो साचा, त्याच्याने बनवणार आहे, एकसारखे दिसणार त्यामुळे, आणि ज्यांना कळ्या करता येत नाही त्यांच्यासाठीही सोपं आहे. तर बघा इथे पीठ आपल्याला घ्यायचं, मोल्डमध्ये टाकून अशा पद्धतीने प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि मध्ये असं सारण भरण्यासाठी जागा करायची आहे. आता यामध्ये सारण टाकून घ्यायचं आणि वरून पुन्हा उकड लावायची आहे.
आणि व्यवस्थित प्रेस करून दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून निघायला नको. हाताने व्यवस्थित प्रेस करून घेतलं आणि हा आपला झटपट असा मोदक तयार होतो. बघा, हे एकसारखे तयार होतात, दिसायलाही छान दिसतात. ज्यांना कळ्या करता येत नाही माझ्यासारख्या व्यवस्थित त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. तर अशा पद्धतीने आपण उकडीच्या मोदकाचा आनंद घेऊ शकतो. मग तर मी तुम्हाला दुसराही मोदक करून दाखवते. उकड घ्यायची, ती हातात लाटीसारखी करून मध्ये टाकून घ्यायची, प्रेस करायचं व्यवस्थित आणि सारण भरून वरून पुन्हा उकडचं पीठ असं लावून घ्यायचं आहे. आपला हा झटपट असा मोदक तयार होतो. तर मोदक मोल्डने केले तर आपल्या इथे साधारण पस्तीस ते अडोतीस मोदक तयार होतात. छोटा साचा असला तर अजून मोदक होतात. तर इथे हा मध्यम मोल्ड आहे. अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतले आणि मोदकवर असं केसरची एक एक काडी लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही दुधातही केसर भिजून तसं टाकू शकतात. तर मी इथे प्रत्येक मोदकवर एक एक केसरची काडी टाकून घेतली. त्यानंतर मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये पाणी ठेवलं, त्यावर चाळण ठेवली, केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्यावर हे मोदक ठेवून घेत आहे. केळीचं पान नसलं तरी काही हरकत नाही, डायरेक्ट तुम्ही चाळणवर पण ठेवू शकता. आणि यावर आता आपण थोडं पाणीचा सबका मारून झाकण ठेवून इथे आपण बारा ते पंधरा मिनटं छान असे हे स्टीम करून घ्यायचे आहे, मस्त वाफून घ्यायचे आहे म्हणजे. आणि आपले गरमागरम हे मोदक असे तयार होतात. बघा किती सुंदर दिसत आहे, मस्त गरमागरम उकडीचे मोदक आपले तयार आहे, खूपच छान. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा. आता बघा, गरमागरम जो मोदक असतो त्यावर असं तूप टाकून गरमागरम खायचा असतो. तर इथे आधी आपण बाप्पाला नैवेद्य देऊया आणि मग खाणार आहोत. तर आधी मी नैवेद्य देते आणि मग आपण आता बघा मी तुम्हाला मोदक दाखवते, किती छान असा रसरशीत मस्त मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहे. तर इथे आपले असे अडोतीस मोदक झालेले होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.